तुम्हाला नाही मला देवा शपथ मी तुम्हाला दीडशे तरी द्यावं लागतं आज तसं नाही.
नमस्कार मंडळी, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
अहो मी वीस दांड घेतले माघारी.
दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोला बाजारामध्ये आणि आज तुम्ही बघू शकता सांगोला बाजार हा चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे आणि आज दिनांक आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस.
मी ह्या पैशाला दांडच दिला नाही मला बरोबर. सणात का कसला गोळ घालायचा नसतो, सणात गोळ घालायचा नाही मला.
सांगोला बाजारातील काय म्हशींच्या काय किमती असतील किंवा काय अजून पूर्णपणे माहिती आपण या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे.
दहा पाच आगाव द्यायचा असतात, दहा पाच आगाव म्हणा. तुम्ही गाडा करायला.
चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
त्याचे एक लाख.
एक लाख का? कसं आहे दाताला काय?
दोन दात.
दाताला दोन दात आहे म्हणते, बघून घ्या. मालकांनी एक लाख रुपये रेड्याची किंमत सांगितलेली आहे. थोडा इकडे घेता का? बघून घ्या. द्याय घ्यायची काय होईल तरी? होय, पंच्याहत्तर.
हे पंच्याहत्तर.
त्याच्या आतमध्ये काय अजून?
आतमध्ये काय
बरं, त्याच्या आतमध्ये काय होणार नाही का अजून?
नाही.
बरं, गाव कुठलं आपलं?
मेथवड.
मेथवडे. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट शहात्तर ब्याण्णव एकतीस.
सत्त्याण्णव सहासष्ट शा शहात्तर ब्याण्णव एकतीस. नाव काय आपलं?
दत्तात्रय जाधव, मेथवडे.
दत्तात्रय जाधव मेथोडे यांचा हा रेडा आहे, तुम्ही बघून घ्या. कितीला फायनल होईल, काय होईल ती सगळं मालकांनी सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला असा रेडा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. कुठला येते जातीला हा?
हा, पंढरपूर.
पंढरपुरीमध्ये येतोय म्हणते, बघून घ्या शेतकरी मित्रांनो. ठीक आहे, चालेल. एकच मिनिट.
एकसष्ट.
एकसष्ट हजार. बरं, किती वेळ येते हिचं?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे, तुम्ही बघून घ्या. मालकांनी एकसष्ट हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. गाभण आहे का ही? व्यायला किती दिवस व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून हिला?
हा, वेळ झाली. दहा दिवस टायमिंग.
एक दहा दिवस घेईल का?
हा.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. एक दहा दिवस घेईल म्हणते. ठीक आहे. वेद किती वेळ मला तिसरा ना?
तिसरं.
तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
अं, पाच पाच लिटर पिळले.
पाच पाच लिटर पिळलेली आहे. ठीक आहे. द्याय घ्यायची काय होईल हिची फायनल?
पंचावन्न पर्यंत.
पंचावन्नपर्यंत सोडील. मोबाईल नंबर आहे का आजोबाचा?
हाय.
सांग.
नव्याण्णव एकवीस बावीस पंचावन्न बारा.
नव्याण्णव एकवीस बावीस पंचावन्न बारा. नाव काय?
मच्छिंद्र शेंडगे.
मच्छिंद्र शेंडगे यांची ही म्हैस आहे. पंचावन्नपर्यंत फायनल सोडतो म्हणले. तर ज्यांना कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे, चालेल. किती वेळ आहे काय?
पहिला राय दोन दाते.
प पहिला रोय आहे, दोन दात आहे, तुम्ही बघून घ्या. मालकांनी ऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. तरी वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस गेले म्हणते, तुम्ही बघून घ्या. मी कास वगैरे दाखवतो तुम्हाला. द्या घ्यायची काय होईल तरी फायनल?
सत्तर हजार रुपये.
सत्तर. त्याच्या आतमध्ये काय अजून?
हजार दोन हजार.
हजार दोन हजार कमी होतील म्हणते. आपला मोबाईल नंबर द्या की मालक तेवढा.
त्र्याऐंशी झिरो आठ अडोतीस बेचाळीस एक्केचाळीस.
त्र्याऐंशी झिरो आठ अडोतीस बेचाळीस एक्केचाळीस. नाव काय आपलं?
सचिन देशमुख, मोहोळ.
सचिन देशमुख मोहोळ यांची ही पहिला रूम आहे. व्यवहाराला पण मालक कमी करतो म्हणले शंभर टक्के. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. सांगताय किंमत?
तिची नव्वद हजार.
बरं, किती वेळ आहे हिचं?
दुसरं.
बघून घ्या, मालकांनी नव्वद सांगितलेली किंमत. दुसरे वेत आहे म्हणतेत. तर वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून?
अं, एक दहा दिवस काढते.
एक दहा दिवस घेईल का? बरं, पहिल्या वेताला किती चालली आहे दुधाला?
हां, पाच पाच चालली.
किती?
पाच पाच.
पाच पाच. गाव कुठलं आपलं?
उंबरगाव.
उंबरगाव.
हम्म.
बरं, द्याय घ्यायची काय होईल हिची?
मागायची.
नाही, आपलं शेतीविषयक चॅनल आहे.
हां,
तुम्हाला तुमची काय अपेक्षा आहे, काय सोडायची?
ऐंशी
ऐंशी पर्यंत. ऐंशीच्या आतमध्ये साठ पासष्ट या दरम्यान नाही का?
नाही.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का?
होय.
सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट दोनशे ऐंशी तीनशे नऊ तीनशे नऊ.
सत्त्याण्णव सहासष्ट दोनशे ऐंशी तीनशे नऊ. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही जात कुठली आहे ती?
हे मोरा आहे.
मोरामध्ये येते मग ते बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल, मी मालकांचा नंबर दिलेला आहे, आपण डायरेक्ट संपर्क करू शकता. ठीक आहे, चालेल. किती वेळ आहे हिचं?
ते दुसरा आहे की.
बघून घ्या. मालकांनी एक दहा किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे मी तुम्हाला दाखवतो. तरी दुसऱ्या वेताला कशी चालली हो दुधाला?
दुसऱ्या वेताला जाईल की एक दहा अकरा दहा अकरा.
बर ठीक आहे. हिची जात कुठली आहे ती?
रिंगवाले.
रिंगवाली येते म्हणून तुम्ही बघून घ्या. द्या घ्यायची काय होईल तरी?
हे जायचे पंच्याऐंशी नव्वद पर्यंत.
बर ठीक आहे. पंच्याऐंशी हजारापर्यंत का? बरं, एकच आणली आहे का आपण? हं, गाव कुठलं आपलं?
चल.
इचलकरंजी. मोबाईल नंबर आहे का आपला?
आहे की.
सांगा.
नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव शहाण्णव नव्वद नव्वद.
नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव शहाण्णव नव्वद. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही अशी कोणाला म्हैस खरेदी करायची असेल तिसऱ्या वेताची, तुम्ही डायरेक्ट तिसऱ्या वेत दुसऱ्या दुसऱ्या वेताची, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पहिल्या वेताला कशी चालली आहे म्हणलं?
नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा चाललेली आहे. ठीक आहे. ते किंमत सांगते, काय किंमत सांगता याची?
याची किंमत आम्ही एक ऐंशी सांगतो.
एक ऐंशी. हिची एवढी का किंमत सांगितली हो एक ऐंशी?
प्युअर डॉलर आहे, प्युअर डॉलर.
प्युअर डॉलर आहे म्हणजे बघून घ्या तुम्ही. दाताला वगैरे कसं आहे?
कडदात आहे आता, सहा दात पाडून द्या.
बघून घ्या तुम्ही. कडदात आहे म्हणते, जातीला पक्का आहे म्हणते.
जातीला पक्का आहे.
किती वेळ आहे हिचं वेत? किती वेळ हिचं?
ये ते दुसरा आहे.
दुसरं वेत आहे, बघून घ्या तुम्ही. जरा कास दाखव जरा ओढ.
खाली बस.
एकच मिनटं. व्याला किती दिवस टायमिंग आहे अजून?
अजून वीस दिवस टाइम आहे त्याला, वीस दिवस.
बर चालतंय. पहिल्या वेताला कशी दिली तरी दुधाला कशी?
पहिला वेताला बारा दिल्या सासा टायमाला.
बर, द्याय घ्यायची काय होईल फायनल तरी?
हा होते कमी, व्यवहार बसल्यावर कमी होईल.
कमी व्यवहाराला कमी जास्त होईल. तुम्ही दाताला पण बघून घ्या.
सहा दात आता पाडून यायला, सहा दात आता पाडून यायला लागले.
दाताला सहा दात काय म्हणताय? बर ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. आणि हे जरा तुमचा मोबाईल नंबर द्या मला.
Nine three five double three eight seven eight two four.
Nine three five double three eight seven eight two four. नाव काय आपलं?
Abdul.
Abdul. आपल्याकडे अजून किती म्हशी आहेत टोटल?
आहेत ते दोन तीन आहेत, एक दिली आहे त्यात.
एक दिली आहे. कुठल्या गावाला दिली ती?
ते इथंच दिली आहे, ते बे- बेळगाव आले असतील.
बरं ठीक आहे, चालतंय. बघून घ्या. मालकांकडे मोरा असतील, गावरान असतील, परत पंढरपुरी असतील, अशा म्हशी मिळून जातील. तर मी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी खरेदी करायच्या असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. लाव लाव लाव.
हिची दोन लाख किंमत सांगतोय.
बरं, दोन दहा एवढी का?
म्हैस जातीची आहे, प्युअर पंढरपुरी.
बरं, जातीची आहे. हां, किती वेळ येताची?
हा, दुसऱ्यांदा आहे का?
दुसऱ्यांदा.
बर. आणि व्याला किती दिवस टायमिंग आहे अजून काही हिला?
दहा बारा दिवस नाही.
एक दहा बारा दिवस घेईल का? पहिल्या त्याला काही चालली तरी दुधाला?
ही नऊ लिटर चालली दोन टायमिंग.
बरं, दोन्ही टायमिंगचं नऊ लिटर चाललेली आहे. दोन दहा किंमत लई वाटते, जरा योग्य सांगा की जरा शेतकऱ्यांना पण जरा बरोबर वाटावं, नाही तर.
दीड आलं तर द्यायची.
हा, दीड.
दीड दीड नाही देणार, माघारी नेणार आणि दूध खाणार.
त्याच्या आतमध्ये अजून काय? बर, माघारी नेणार आणि बघून घ्या, दूध खाणार म्हणते. ठीक आहे, चालतंय. <clears throat> गाव कुठलं आपलं सर?
आपलं सरकोली, तालुका पंढरपूर.
बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस अठ्ठावन्न ऐंशी.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस अठ्ठावन्न ऐंशी. जरा मला कास दाखवा थोडी, एक मिनिट घ्या पुढं बघून घ्या. या अशा पद्धतीची म्हैस आहे. मालकांनी किंमत वगैरे सगळी सांगितलेली आहे आणि जातीला गवळारू जातीची म्हणून सांगते.
याला गवळावर म्हणायचं. एकदम प्युअर.
तर मालकांनी संपर्क मोबाईल पण दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकाचा संपर्क साधू शकता. ठीक आहे. बरं, किती वेळ आहे हिचं? बघून घ्या. मालकाने एकच दहा किंमत सांगितलेली आहे. दुसरे वेत आहे. कास वगैरे दाखवतो तुम्हाला, एकच मिनिट बघून घ्या. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय? हां, एक आठवडा घेईल. तरी पहिल्या वेताला किती चालली आहे दुधाला? पहिल्या वेताला दुधाला किती चालली आहे म्हणलं? आठ लिटर चाललेली आहे. जरा थोडं तिकडे घेता, कास दाखवतो, एकच मिनटं
किंमत एक दहा.
बघून घ्या. द्या घ्यायची काय होईल तरी सोडायची? हा, नव्वद. नव्वदच्या आतमध्ये अजून काय कमी कमी होईल व्यवहाराला. ठीक आहे. गाव कुठलं आपलं? मिरज. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा
नव्याण्णव तेवीस नव्याण्णव तेवीस ऐंशी त्रेचाळीस डबल आठ.
ना. नव्याण्णव तेवीस ऐंशी त्रेचाळीस डबल आठ. नाव काय आपलं?
संजय खिलारे.
संजय खिलारे यांची ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. ही जी पंच्याऐंशी हजार आणि ही जी पंच्याहत्तर. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. किती वेळ किती वेळ वेताची आहेत?
ही दुसऱ्या आता तिसऱ्या.
ही तिसऱ्या वेताची, ही दुसऱ्या वेताची. टाइम किती आहे यांना वेळाला तरी काय?
चार दिवस.
चार दिवस. जा जरा पुढे घे बरं, जरा कास दाखवतो मी, तुम्ही बघून घ्या. दुसऱ्या वेताची आणि तिसऱ्या वेताची म्हैस आहे. ठीक आहे, चालतंय. द्याय घ्यायची काय होईल तरी? द्याय घ्यायची काय होईल तरी? द्याय घ्यायची काय होईल तरी?
तिचं हिचं बी तिचं शेवट पासष्टच्या आसपास.
हां, हिज हां, आणि पलीकडली?
पलीकडे नव्वद.
पलीकडली नव्वद आणि इकडली शेवट पासष्ट पर्यंत होईल. ठीक आहे, चालतंय, तुम्ही बघून घ्या. आपलं नाव आणि मोबाईल नंबर द्या तेवढा. हां, बंडू शेंडगे.
बंडू शेंडगे.
हां हां, पिलीव.
पिलीव.
मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव चौतीस वीस एकोणतीस वीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस वीस एकोणतीस वीस. मालकांनी अस म संपर्क मोबाईल नंबर दिलेला आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताची म्हशी आहेत या. तर ज्यांना कोणाला पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. हे बघून घ्या, अशा पद्धतीच्या म्हशी आहेत. इथं व्यवहार पण चालू आहे या म्हशीचा. ठीक आहे. हे काय सांगताय किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का? किती वेत आहे हिचं? चौथं. बघून घ्या, मालकाने चौथं वेत आहे. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. मी कास वगैरे दाखवतो तुम्हाला, एकच मिनिट.
घ्या. तरी तरी सेवेताला किती चालली आहे दुधाला?
जल चार चालते एका टायमाला.
बर, चार एका टायमाला चार म्हणजे दोन्ही टायमाला आठ सांगताय का? बर, चौथं वेत आहे, किंमत जरा जास्त वाटत नाही का?
नाही.
द्याय घ्यायची काय होईल तरी फायनल?
दे सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर. त्याच्या आतमध्ये अजून काय नाही का?
नाही.
एकच आणली का? गाव कुठलं आपलं?
एक झाली कोताळे.
कोथाळे. शेतकरी का आपण?
हां.
बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस आहे, अशा पद्धतीची म्हैस आहे. आणि आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्याहत्तर पन्नास सहासष्ट.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्याहत्तर पन्नास सहासष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. चौथ्या वेताची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. बरं, वेत किती वयाचं?
हे तिसरे आता रेडी आहे.
बरं, खाली काय रेडा रेडी? रेडी आहे का? तुम्ही बघून घ्या. हां, ह्या दुधाला कशी आहे आता? दुधाला कशी चालू आहे आता? बघून घ्या तुम्ही, कास वगैरे दाखवतो तुम्हाला. आठ लिटर दूध आहे म्हणते. वेत किती आहे म्हणलं?
तिसरा आहे.
तिसरे वेत आहे का? बरं, ठीक आहे, चालते.
मालक इकडं आहे ते बघा.
बरं, दुधाला आठ लिटर चालेल म्हणतात का?
गडी आहे मग. हा.
बरं, ठीक आहे. द्याय घ्यायची काय होईल?
हा, काय देऊ की पासष्टच्या?
द्याय घ्यायची काय होईल तरी? बरं, पासष्ट साठ पर्यंत.
नाही बाबा.
बरं, ठीक आहे, चालते. किती आणलेत म्हशी आपण?
मग आणलं ते पाच
पाच आणलेत का? बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की अठ्ठ्याण्णव नव्वद बहात्तर पंचेचाळीस एकोणनव्वद.
सांगा. अठ्ठ्याण्णव नव्वद बहात्तर पंचेचाळीस एकोणनव्वद. नाव काय आपलं?
माझा अशोक गवळे कामाला आहे, पण मालक आहे रामदास कोकाटे.
बरं, रामदास रामदास कोकाटे यांच्या या म्हशी तुम्ही बघून घ्या.
कोकाटे.
तर ज्यांना कोणाला अशी म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. चार म्हशी आहेत टोटल. किती वेळ किती वेळ त्याच्यात सगळ्या?
पहिल्यावर आहे, दुसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा.
पहिला रो कुठली आहे यातली? हे पहिला रो आहे का? ह्याची काय सांगताय?
तिचं पासष्ट सांगतो.
बरं, हिला वेळाला किती दिवस टायमिंग आहे?
दहा बारा दिवस टाइम.
एक दहा बारा दिवस गेले म्हणतात. पासष्ट हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. बघून घ्या कास वगैरे. ह्याची द्याय घ्यायची काय होईल या पहिला रोजी?
साठ पर्यंत देवी.
साठ. त्याच्या आतमध्ये काय अजून?
नाही, कमी नाही.
बरं, ठीक आहे. आणि बाकीचे कुठले किती वेळ आहे त्याचे?
ही आहे, ही पंच्याहत्तर सांगतोय, दुसऱ्यांदा आहे.
हां, आणि ही?
अं, ही तिसऱ्यांदा आहे.
बरं, आणि पलीकडली?
ती बी तिसऱ्यांदा आहे.
बरं, वेलेली कुठली आहे यातली?
तिला दहा लिटरच्या बोलीत न्यायची. हा, वेलेली.
बरं, ही का?
हा, बोलीत नाही दोन टाइम.
दहा लिटरच्या बोलीत नाही ह्याची. खाली काय रेडा रेडी?
रेडा आहे.
बरं, ह्याची द्यायची काय होईल?
हिचं पंच्याहत्तर सांगायचं, सत्तर घ्यायचं.
पंच्याहत्तर सांगते ती आणि सत्तर घ्यायचं म्हणते. तुम्ही बघून घ्या, कास वगैरे मी दाखवतो. ठीक आहे, आपलं मोबाईल नंबर द्या त्यावर.
त्र्याहत्तर साडेसहा म्हणले सत्याऐंशी झिरो तीन पंचावन्न एकवीस.
त्र्याहत्तर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो तीन पंचावन्न एकवीस. नाव काय आपलं?
भारत लेंगरे, सांगोला.
भारत लिंगरे, सांगोला.
सांगोला.
या किमतीमध्ये तुम्ही कमी करसाल शंभर टक्के.
करू की.
मालक किमतीमध्ये पण कमी, समोर आल्यावर थोडेफार व्यवहाराला कमी होतील म्हणतात मालक.
समोर आल्यावर थोडेफार कमी होईल.
आणि ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे, एकच मिनटं, थांब थांब.
दाखव दाखव, बघून घ्या. दाताला पण दाखवा लागले. हां ठीक आहे, ओके.
फसवून द्यायचं ना हो.
बरं, किती वेळ आहे काय?
तिसऱ्या
तिसरे वेत आहे. पासष्ट हजार किंमत सांगतेत, बघून घ्या. वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून काय? एक दहा दिवस घेईल. अं, दुसऱ्या वेताला किती चालली तरी दुधाला?
चार चार लिटर चालेल.
चार चार लिटर. थोडी जरा तिकडे घेता, कास दाखवतो. तिकडे घ्या, परत इकडे आणा जरा एक मिनिट हा. बघून घ्या. तिसऱ्या वेताची म्हैस आहे, कास वगैरे बघून घ्या. द्या घ्यायची काय होईल तरी फायनल?
साठ हजार साठ हजार साठ हजार
हा हा साठ हजारच्या आसपास. बरं, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर पंच्याण्णव त्रेपन्न.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर पंच्याण्णव त्रेपन्न. तुम्ही बघून घ्या, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ही मालक आहेत. हां, अं, काय सांगतो हिची? काय सांगतो हिची?
सत्तर पहिला राय.
सत्तर. पहिल्यावर आहे, तुम्ही बघून घ्या. मालकाने सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
दहा पंधरा दिवस राहिले.
बरं ठीक आहे. द्याय घ्यायची काय होईल फायनल?
साठ पासष्ट पर्यंत द्यायचे.
साठ पासष्ट. त्याच्या आतमध्ये काय अजून?
नाही ते बच्चे रे पिलीव.
बरं, गाव कुठलं आपलं? बच्चेरे पिलो इथे घेतो जरा. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांग.
त्र्याण्णव छप्पन एकावन्न अठरा पासष्ट.
त्र्याण्णव छप्पन्न एकावन्न अठरा पासष्ट.
एकावन्न अठरा पासष्ट.
नाव काय?
राजू शिंदे.
राजू शिंदे यांची ही पहिला रूम आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल, मी कास वगैरे दाखवतो तुम्हाला, ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. हो हो हो, येऊ दे येऊ दे. काय सांगताय? हां, काय सांगताय म्हणलं?
एक सत्तर.
बरं, एक सत्तर. ही जी एक सत्तर एवढी का किंमत सांगितली हो?
द्या ठेवून पंढरपूर आहे.
बरं, जातीवंत पंढरपूर या म्हणतात. किती वेळ आहे हिचं?
दुसरं.
बरं, बरं, पहिल्या त्याला काही चालली आहे दुधाला? होय.
साडेपाच लिटर.
बरं, साडेपाच लिटर सांगते, बघून घ्या तुम्ही एका टायमाला. ठीक आहे. आणि चार दात आहे.
चार दात आहे.
आणि हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून? हां, एक दहा दिवस गेल का? बघून घ्या तुम्ही, एक दहा दिवस गेले म्हणते. ठीक आहे. तरी द्याय घ्यायची काय होईल फायनल?
एक तीसला मागते.
बरं, मग का दिली नाही हो?
काय एक दीड ते एक साठची अपेक्षा आहे.
हां, बरं, अपेक्षा. आणि नाहीच आली तर किंमत ह्याला घरी जायची.
घरी राखायची.
बरं ठीक आहे, बघून घ्या. गाव कुठलं आपलं?
चिनाईवाडी.
बरं, एकच आणली आहे का? मोबाईल नंबर आहे आपला? सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो तीन झिरो सहा चौदा.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो तीन झिरो सहा चौदा. नाव काय आपलं?
बंडू गायकवाड.
बंडू गायकवाड यांची ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. अं, दीड लाख अपेक्षा सांगितली का? दीड लाख अपेक्षा सांगितली आहे मालकांनी. तेवढ्यालाच दिली तर सोडायची म्हणतात, नाही तर घरी न्यायची. ठीक आहे, चालेल.